Bhajap जिल्हाध्यक्ष नितीन दिनकर यांच्या व्हायरल व्हिडिओने महाराष्ट्राच्या राजकारणात खळबळ. अहमदनगर भाजपचे अहमदनगर जिल्हाध्यक्ष नितीन दिनकर यांच्या महिलांसोबत नाचतानाचा एक व्हिडिओ व्हायरल झाल्याने महाराष्ट्राच्या राजकारणात मोठी खळबळ उडाली आहे. दोन जुलै रोजी हा व्हिडिओ समोर आल्यानंतर त्यांच्यावर अनेक गंभीर आरोप झाले आहेत. भूमाता ब्रिगेडच्या प्रमुख तृप्ती देसाई यांनी दिनकर यांच्यावर पदाचे आमिष दाखवून महिलांना नाचायला लावल्याचा आरोप करत त्यांच्या राजीनाम्याची आणि पक्षातून हकालपट्टीची मागणी केली आहे.
भारतीय जनता पार्टीचे अहिल्यानगर जिल्ह्यातील उत्तर नगरचे जिल्हाध्यक्ष नितीन सुरेश दिनकर यांच्या विरोधात काही त्यांच्याच पक्षातील पदाधिकारी महिलांनी आमच्या पुण्यातल्या ऑफिसला येऊन तक्रार दिलेली आहे. त्यांची जिल्हाध्यक्षपदी निवड झाल्यानंतर अनेक महिलांना पदं देण्याच्या आमिषाने त्यांना रात्रीपर्यंत थांबवणं असेल, ढाब्यावर बोलवणं, दारू पिऊन जे आहे ते डान्स करायला लावणं, पार्ट्या करणं, अशा पद्धतीचे प्रकार जे आहेत ते या जिल्हाध्यक्षांच्या माध्यमातून चालले आहेत. अशा पद्धतीची लेखी तक्रार काही महिलांनी आमच्याकडे दिलेली आहे आणि त्यांना पोलीस प्रोटेक्शन असल्यामुळं त्या पोलीस प्रोटेक्शनचा वापर सुद्धा दहशतीसाठी केला जातो. राधाकृष्ण विखे पाटील यांच्या जवळचे ते असल्यामुळं त्यांच्या विरोधात कुणी बोलण्याची हिंमत करत नाही आणि म्हणूनच ते वारंवार त्यांच्या विरोधात कोणी बोललं तर इतरांकरवी अनेक खोटे गुन्हे सुद्धा त्यांनी अनेकांवर दाखल केलेले आहेत. आणि अहिल्यानगर हे नाव याच सरकारने जे आहे ते आपण बघितलं असेल नगर जिल्ह्याला दिलेलं आहे आणि त्याच अहिल्यानगरमध्ये भारतीय जनता पार्टीचे नगर उत्तरचे जिल्हाध्यक्ष नितीन दिनकर हेच महिलांशी अशा पद्धतीने चुकीचे वागणार असतील तर त्याच्या त्याला आळा बसला पाहिजे. त्यांचा त्वरित राजीनामा जो आहे तो घेणं गरजेचं आहे आणि त्यांची पक्षातून हकालपट्टी सुद्धा करणं गरजेचं आहे. ही तक्रार आल्यानंतर आज सकाळी मी मुख्यमंत्र्यांना ईमेलद्वारे जी आहे ती रीतसर तक्रार दिलेली आहे. राम शिंदे असतील, राधाकृष्ण विखे पाटील असतील आणि भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष असतील यांना सुद्धा मी मागणी केलेली आहे की यांची त्वरित जी आहे तो राजीनामा घेऊन हकालपट्टी करावी. आणि त्यांचा एक व्हिडिओ या महिलांनी मला ढाब्यावर डान्स करताना, दारू पिऊन डान्स करताना महिलांबरोबरचा पाठवलेला आहे, तो सुद्धा जो आहे तो मी मुख्यमंत्र्यांना पाठवलेला आहे. मुख्यमंत्र्यांनी त्वरित त्यांच्यावर कारवाई करावी.
देसाईंच्या कार्यालयात काही महिलांनी तक्रारीही दाखल केल्या आहेत. तीन जुलै रोजी नितीन दिनकर यांनी हे आरोप फेटाळून लावले. हा व्हिडिओ त्यांच्या भाचीच्या वाढदिवसाच्या कौटुंबिक कार्यक्रमातील असल्याचे सांगत त्यांना बदनाम करण्यासाठी हे षडयंत्र रचले जात असल्याचा दावा त्यांनी केला.
सर्व आरोप बिनबुडाचे आहेत, सर्व थोडतांड आहेत.
तो जो ते म्हणतायत की जिल्हाध्यक्ष बोलावतात, त्यांनी जो व्हिडिओ पोस्ट केलेला आहे तो व्हिडिओ सोळा मे दोन हजार चोवीसचा आहे. तो माझ्या ऑफिशियल अकाउंट इंस्टाग्राम आणि फेसबुकवरती मी पोस्ट केलेला आहे. माझ्या मावस बहिणीच्या मुलीचा म्हणजे माझ्या भाचीचा वा त्या ठिकाणी वाढदिवस होता. तो वाढदिवसाचा प्रोग्राम आहे. ते हॉटेल जे आहे ते सुद्धा पूर्ण प्युअर व्हेज हॉटेल आहे. त्या ठिकाणी तो कार्यक्रम झाला आणि त्या वाढदिवसामध्ये मी एकटाच नव्हतो, शहरामधले भरपूर प्रतिष्ठित व्यापारी त्या ठिकाणी होते. पहिला माजी नगराध्यक्ष अनुराधाताई अधिक होत्या, त्या ठिकाणी सूर्यकांत सगम साहेब उद्योजक उद्योजक होते, त्या ठिकाणी सोमनाथजी महाले होते, सर्व मंडळी त्या ठिकाणी होती. आणि आमच्या वैयक्तिक फॅमिली प्रोग्राममध्ये मी एक मिनटाचा डान्स केला असेल तर काय चुकलं त्याच्यामध्ये? आणि ते जे सांगतायत की जिल्हाध्यक्ष झाल्यानंतर ते महिलांना बोलवतात, ढाब्यावर बोलवतात, हे करतात, तो जो व्हिडिओ आहे तो चौदा महिन्यापूर्वीचा आहे. तो माझ्या ऑफिस अकाउंटला आहे ना, त्याच्यामुळे तो व्हिडिओ आणि ते जे बोलतात त्याचा काही संदर्भ लागत नाही. ती फक्त मला बदनाम करण्याचे आहे षडयंत्र आहे, ह्यापेक्षा वेगळं काही नाही.
त्यांच्याकडे असं देखील त्यांचं म्हणणं आहे की आमच्याकडे काही महिला पदाधिकाऱ्यांनी त्यांच्या संदर्भात तक्रारी केलेल्या आहेत की आपण जिल्हाध्यक्ष झाल्यानंतर महिलांना रात्री उशिरा थांबवणं वगैरे अशा आणखीन देखील आरोप आहेत.
सर्व आरोप चुकीचे आहेत. अशी कोणतीही घटना झाली तुम्हाला सांगतो ना की तो व्हिडिओसुद्धा चौदा महिन्यापूर्वीचा वापरला आहे आणि तो आमच्या फॅमिली व्हिडिओ आहे तो, त्याच्यामध्ये सर्वजण दिसतात. आजही तुम्ही माझ्या सोशल मीडिया अकाउंटला गेले तर तुम्हाला तो दिसेल. सतरा मे दोन हजार चोवीसला तो व्हिडिओ मी पोस्ट केलेला आहे आणि मी कोणाला बोलवलं नाही. जर त्यांच्याकडे कोणी तक्रार केली असेल तर त्यांनी ते सांगावं, पोलीस स्टेशनला जावं, एस पींकडे जावं, ते जाऊन तक्रार करावी माझी. हे सर्व बदनामी करण्याचे षडयंत्र आहे, ह्यापेक्षा वेगळं काही नाही.
चौदा महिन्यांपासून हा व्हिडिओ त्यांच्या सोशल मीडियावर असल्याचेही त्यांनी नमूद केले. मात्र चार जुलै रोजी तृप्ती देसाईंनी दिनकर यांच्या स्पष्टीकरणाला खोटे ठरवत ते दारू पिऊन नाचत होते आणि त्यांनी व्हिडिओ कधीच अपलोड केला नसल्याचा दावा केला. त्या लवकरच तक्रारदार महिलांना घेऊन मुख्यमंत्र्यांची भेट घेणार असल्याचेही त्यांनी सांगितले.
भारतीय जनता पार्टीचे उत्तर नगरचे अध्यक्ष नितीन दिनकर यांच्या बाबतीत एक व्हिडिओ व्हायरल झालेला आहे आणि नितीन दिनकर वारंवार सांगतायत की हा व्हिडिओ मी अनेक महिन्यांपूर्वी अपलोड केला होता. हा नाचता नाचा, दारू पिताना हा जो काही व्हिडिओ आहे तो कधीही त्यांच्या अकाउंटवर किंवा कुणाच्याही अकाउंटवर अपलोड केलेला नाही. म्हणजे हे साफ खोटं बोलतायत, जनतेची दिशाभूल करतायत. आमच्याकडे ज्या महिलांची रीतसर तक्रार आलेली आहे त्यानुसार आम्ही मुख्यमंत्र्यांकडे तक्रार केलेली आहे. कुणाचीही बदनामी करण्याचा अजिबात कुठलाही उद्देश नाही आणि म्हणूनच तातडीनं या जिल्हाध्यक्षांचा राजीनामा व्हावा, त्यांची हकालपट्टी व्हावी यासाठी जी तक्रार आम्ही केलेली आहे, तर संबंधित महिलांना घेऊन आम्ही लवकरच जे आहे ते मुख्यमंत्र्यांची भेट घेणार आहे. परंतु नितीन दिनकर यांनी सुद्धा या व्हिडिओबाबत जे काही सांगितलेलं आहे तर ह्या व्हिडिओ पूर्णपणे जो आहे तो कधी अपलोड केलेला नाही, हा कुठलाही एडिट केलेला नाही, हा ओरिजिनल व्हिडिओ आहे आणि त्यांच्याबरोबर असणाऱ्या महिलांनीच काढलेला हा व्हिडिओ आहे.
सात जुलै रोजी भाजपच्या ओबीसी मोर्चाचे माजी प्रदेशाध्यक्ष प्रकाश चित्ते यांनी दिनकर यांच्यावर अप्रत्यक्षपणे हल्ला चढवत स्वतःचे घाणेरडे कारनामे लपवण्यासाठी एका राष्ट्रपुरुषाच्या पुतळ्याचा वापर करणे निंदनीय आहे असे म्हटले.
या ठिकाणी निर्लज्जपणे हिंदू समाजाच्या लोकभावनेला न घाबरता निर्लज्जपणे स्वतःचे घाणेरडे कारनामे झाकण्यासाठी, ती चर्चा बंद करण्यासाठी राष्ट्रपुरुषाच्या महान पुतळ्याच्या त्या प्रतिमेचा वापर केला या ठिकाणी. हे अत्यंत घृणास्पद आहे. असं राजकारण या गावात, या तालुक्यात कधी झालं नाही आजपर्यंत. अनेक राजकीय संघर्ष झाले काय, पण हा जो प्रकार आहे, हा सगळा जो प्रकार आहे तर हा गलिच्छ आहे. याला अत्यंत खाजगीत मी जर बोललो तर अत्यंत घाण शब्द मला या ठिकाणी वापरता येईल. मला या पत्रकार परिषदेमध्ये तो शब्द वापरायचा नाही, पण हे घृणास्पद आहे आणि हे घाणेरडं राजकारण आहे. अशा पद्धतीचं घाणेरडं राजकारण या तालुक्याच्या साठ सत्तर वर्षात कधीच झालं नाही, कधीच नाही. डायरेक्ट छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचा वापर स्वतःची घाणेरडी कृत्य लपवण्यासाठी या ठिकाणी, ती चर्चा थांबवण्यासाठी त्यांनी केला. जवळ कुठंतरी गोडाऊनला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आणून ठेवला असेल आणि मग कधी बसवायचा तर मग तर ते ते प्रसंग घडला, तो क्लिप व्हायरल झाली आणि मग ते सगळं चर्चा दाबण्यासाठी या पुतळ्यां छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा अचानक लोकांना घाबरून लपून त्या ठिकाणी आणून चर्चा बदलवण्याचा या ठिकाणी प्रयत्न झाला.
या संपूर्ण प्रकरणामुळे अहमदनगरमधील राजकीय वातावरण तापले असून भाजपची प्रतिमा मलिन झाली आहे. मुख्यमंत्री आणि प्रदेशाध्यक्ष दिनकर यांच्यावर काय कारवाई करणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. तिरंगा न्यूजसाठी अस्लम बिन साद, श्रीरामपूर.
TIRANGA NEWS ताज्या घडामोडींसाठी आजच लाईक आणि सबस्क्राईब करा. नवीनतम आणि महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपल्या तिरंगा न्यूज यूट्यूब चॅनलला आजच लाईक करा आणि सबस्क्राईब करा.